Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण बेरीज वजाबाकी यावर आधारित शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. तर ही शाब्दिक उदाहरणे संमिश्र स्वरूपाची असणार आहेत, परंतु त्यापूर्वी आपल्या ह्या चॅनलवर जे कोणी नवीन आले असतील ह्या ग्रुपमध्ये त्यांनी काय करायचं आहे, तुम्ही मधूनच जर असे व्हिडिओ पाहिला तर तुमच्या काही लक्षात येणार नाही. तर आपल्या ह्या Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर दुसरी, तिसरी आणि चौथी मंथन या स्पर्धा परीक्षेचे तुम्हाला टॉपिक वाईज सर्व व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर ह्या चौथीच्या विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हापासून यूट्यूबवर जाऊन हे व्हिडिओ सर्वांनी पाहायचे आहेत, कारण तुम्हाला मधून काहीच लक्षात येणार नाही, त्यामुळे मी हे तुम्हाला सांगत आहे. जर असं Sunita Gaikwad असं केल्यानंतर सर्च नाही झालं तर मंथन Sunita Gaikwad या नावानं सर्च करा, तुम्हाला नक्की सर्व इयत्ता वाईज सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. आणि जर कोणी आपल्या ह्या चॅनलवर नवीन असतील तर त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मग आज आपण बेरीज आणि वजाबाकी यावर आधारित शाब्दिक उदाहरणे पाहूया, परंतु तत्पूर्वी काही महत्त्वाचे मुद्दे आपण लक्षात घेऊया. कोणत्याही शाब्दिक गणिती उदाहरणात वाचन अतिशय महत्त्वाचे आहे. उदाहरण वाचून त्याचे आकलन करून कोणत्या क्रिया कोणत्या क्रमाने कराव्यात हे निश्चित करावे. आपल्याला शाब्दिक उदाहरण जर सोडवायचं असेल तर त्यामध्ये त्या शाब्दिक उदाहरणाचं वाचन अतिशय महत्त्वाचं आहे. वाचन आकलनासह तुम्ही ते वाचन करायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे आपल्याला आणि काय काय काढायचं आहे हे तुम्ही व्यवस्थित कोणकोणत्या क्रिया करून कोणतं उत्तर काढायचं आहे हे तुम्ही नीट लक्षात घ्यायचं आहे. आणि त्या क्रिया बेरीज किंवा वजाबाकी ज्या क्रिया क्रमाने असतील त्या तुम्ही निश्चित करून घ्यायच्या आहेत. आता आपण दुसरा मुद्दा पाहूया. जर उदाहरणामध्ये फरक, शिल्लक, कमी असे जर शब्द आले तर आपण त्यावेळेस काय करायचं आहे, किंवा उरले असे जर शब्द आले तर तुम्ही वजाबाकीची क्रिया करून घ्यायची आहे. जर उदाहरणात पुढं जास्त, एकूण, किती, एकत्रित, सगळे मिळून असे शब्द जर आले तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, बेरीज ही क्रिया करायची आहे. तर पहा, बेरीज वजाबाकी संमिश्र उदाहरणात वाचन करून कोणती क्रिया करायची हे निश्चित करून घ्यावे. तर ह्या संमिश्र उदाहरणामध्ये आपण उदाहरण वाचायचं आहे आणि त्यानंतर कोणती क्रिया आपल्याला प्रथम करायची आहे हे तुम्ही निश्चित करायचं आहे. म्हणजेच ह्या संमिश्र स्वरूपाच्या शाब्दिक उदाहरणामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, उदाहरण समजपूर्वक वाचणे आणि त्यानंतर त्या क्रियांचा क्रम निश्चित करणे. या जर तुम्ही दोन गोष्टी व्यवस्थित केल्या तर तुमचं उदाहरण 100% चुकणार नाही. तर चला मग आपण काय उदाहरणांचा सराव करूया. तर या ठिकाणी तुम्हाला एक उदाहरण दिलेलं आहे. वसंतरावांनी आपल्या जवळील 40,000 रुपयांपैकी 13,850 रुपये दागिन्यांसाठी व 9,404 रुपये कपड्यांसाठी खर्च केले, तर त्यांच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? तर आता ह्या उदाहरणामध्ये आपल्याला वसंतरावांजवळची एकूण रक्कम किती आहे ते समजून घ्यावं लागेल. तर त्यांच्याजवळची वसंतरावांजवळची एकूण रक्कम आहे 40,000.
तर त्या रकमेपैकी त्यांनी काय केलेलं आहे? 13,850 रुपये दागिन्यांसाठी व 9,404 रुपये कपड्यांसाठी खर्च केलेले आहेत. मग आपल्याला त्यांचा एकूण खर्च काढून घ्यावा लागेल. तर एकूण खर्च काढण्यासाठी आपल्याला बेरीज ही क्रिया करावी लागेल. आता कोणकोणता खर्च त्यांनी केलेला आहे? दागिन्यांसाठी आणि कपड्यांसाठी. दागिन्यांसाठी किती केलेले आहेत? 13,850 रुपये आणि कपड्यांसाठी 9,404 रुपये. तर या दोघांची काय करून घ्यायची? बेरीज करून घ्यायची. आपण ह्या दोघांची बेरीज करणार आहोत. 4 4, 5 5, 8 आणि 4 12 2, हातचाला 1, 3 आणि 1 4, 9 4 13ला 3, हातचाला 1, 1 आणि 1 2. म्हणजे त्यांचा एकूण खर्च किती झालेला आहे? 23,254 रुपये त्यांनी ह्या 40,000 रुपयामधून खर्च केलेले आहेत. मग आपल्याला शिल्लक किती राहतात बरं एवढे खर्च केल्यानंतर? तर पहा, शिल्लक रुपये काढण्यासाठी आपल्याला एकूण रक्कम वजा एकूण खर्च वजा करावा लागेल. एकूण रक्कम किती होती या ठिकाणी? 40,000. तर 40,000 वजा खर्च किती झालेला आहे सांगा बरं? अगदी बरोबर, 23,254. म्हणजेच आपल्याला 40,000 वजा 23,254 या दोघांची काय करायची आहे? वजाबाकी या ठिकाणी करायची आहे. 40,000 वजा 23,254. तर अशा प्रकारची तुम्ही काय करायची आहे? वजाबाकी करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला आडवी वजाबाकी करणं थोडंसं कठीण जाईल, म्हणून आपण या ठिकाणी उभी मांडणी करून घेतलेली आहे. पहा, 40,000 वजा 23,254. तर या ठिकाणी सगळे 0 0 आहेत. आपल्याला एककाकडून वजाबाकी करायची असते. एकक, दशक, शतक आणि हजार ह्या चारही पण स्थानावर 0 आहे. मग आता काय करायचं? जर 10,000 जे घर आहे त्याच्याकडं मात्र 4 आहेत, म्हणून आपण ह्या 10,000 घरामधल्या 4 मधला एक इकडं हजाराकडे न्यायचा, ह्याच्या डोक्यावर राहिले 3. मग ह्या हजाराच्या घरामध्ये 10 झालेले आहेत. इथं 10 झाले की आपण शतकाकडे 1 नेऊ शकतो. मग ह्या 10 मधला आपण शतकाला 1 दिला, हजाराच्या घरात राहिले 9. आता आपल्याला शतकाकडचा दशकाकडे न्यायचा आहे. मग ह्या शतकाकडचा शतक या घराकडचा आपण दशकाला नेला, शतकाच्या डोक्यावर राहिले 9. आता आपल्याला दशकाकडून पुन्हा कोणाकडे जायचं आहे? एककाच्या घरात जायचं आहे. ह्या दशकामधून आपण 1 घेतला, मग दशकाच्या डोक्यावर राहिले 9 आणि एककाच्या घरामध्ये झाले 10. आता सगळीकडे आपल्याला घालवता येतं. आता आपण एककाच्या घरामधून वजाबाकी करूया. 10 एककामधून 4 एकक गेले, 10 मधून 4 गेले, या ठिकाणी किती राहिलेले आहेत? 6 राहिले. आता परत ह्या दशकाच्या घराची वजाबाकी करा. 9 मधून 5 गेले, 4 राहिले. शतकामध्ये पण 9 मधून 2 गेले, 7 राहिले. हजाराच्या घरामध्ये 9 मधून 3 गेले, 6 राहिले आणि 10,000च्या घरामध्ये 3 मधून 2 गेला, 1 राहिला. म्हणजेच आपलं उत्तर किती आलेलं आहे? 16,746. तर आपल्या वसंतरावांजवळ शिल्लक किती रुपये राहिलेले आहेत? 16,700.
46 रुपये. तुम्ही या ठिकाणी खाली रक्कम म्हणजे असं लिहू शकता, वसंतरावांजवळ 16,746 रुपये शिल्लक राहिले. तर आता आपण पर्याय शोधूया. 16,746. तर पहा 16,746 आहे पर्याय क्रमांक 2. तर पहा गोंधळ न करता हे व्यवस्थित असं उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे. सोपं आहे एकदम, फक्त तुम्हाला उदाहरण समजून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे क्रिया करत जायचं आहे. आपण बेरीज आणि वजाबाकी ह्या दोन्ही तर क्रिया अगोदरच शिकलेलो आहोत. तर चला आणखीन एक पुढचं उदाहरण पाहूया. आता पहा, अहमदनगर जवळील वाळकी या गावात 9053 पुरुष असून 8707 स्त्रिया आहेत. एकूण लोकसंख्येतील 12,048 साक्षर आहेत. तर त्या गावातील निरक्षरांची संख्या किती? बघा आता हे जे उदाहरण आहे याच्यामध्ये काय केलेलं आहे, वाळकी गावामधलं एक स्त्री आणि पुरुषांची संख्या दिलेली आहे. तर ह्या गावामध्ये स्त्री आणि पुरुष एकूण संख्या किती आहे ती आपल्याला अगोदर काढून घ्यावी लागेल. तर पहिल्यांदा आपण एकूण स्त्री पुरुष संख्या काढू. वाळकी गावातील स्त्री पुरुष संख्या तर किती येणार आहे, तर यांची बेरीज करायची. पुरुष किती आहेत 9053 अधिक स्त्रिया किती आहेत 8707. म्हणजे काय होणार आहे, एकूण स्त्री पुरुष निघतील. हे आहेत पुरुष आणि हे आहेत स्त्रिया. तर पहा 7 आणि 3 आणि 7 किंवा 7 आणि 3 10ला 0, हातचाला 1, 5 आणि 1 6, 7 अशी 7 आणि 9 8 किती झाले, 8 आणि 8 16 आणि 1 17, म्हणजे 9 8 17, 17,760 काय झाले, एकूण स्त्री पुरुष संख्या या ठिकाणी निघालेली आहे. तर पुढे काय म्हणते उदाहरण, एकूण लोकसंख्येतील 12,048 साक्षर आहेत. तर त्या गावची जी काही एकूण लोकसंख्या आहे स्त्री पुरुष लोकसंख्या, त्यापैकी एकूण लोकसंख्येतील साक्षर संख्या किती आहे, 12,048 आहे. तर त्या गावातील निरक्षरांची संख्या आपल्याला काढायची आहे. साक्षर संख्या एवढी दिलेली आहे आणि एकूण स्त्री पुरुष संख्या एवढी आहे, एकूण स्त्री पुरुष. मग आता आपल्याला निरक्षर काढायचे आहेत. आता ते कसं करायचं तर पहा, निरक्षर बरोबर एकूण संख्या वजा साक्षर संख्या.
आता पहा, एकूण संख्या किती आहे? 17,760. 17,760 वजा साक्षर संख्या किती आहे? 12,048. ह्यांची आपण काय करायची? वजाबाकी करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण उभी मांडणी करूया. 17,760 वजा 12,048. आता पहा, या ठिकाणी 0 आहे, दशकाकडून 1 घेऊया, इथं राहिले 5, या ठिकाणी झाले 10. आता 10 मधून 8 गेले, किती राहिले? 2, अगदी बरोबर. 5 मधून 4 गेला, 1 राहिला. इथं 7 7 राहणार आहेत. 7 मधून 2 गेले, 5 राहिले आणि 1 1 गेलं, 0 राहिले. किती उत्तर आलेलं आहे? 5712, म्हणजेच बरोबर 5712 लोक काय आहेत? निरक्षर आहेत. मग 5712 आपला पर्याय क्रमांक आहे 3, त्याला तुम्ही परीक्षेमध्ये रंगवायचं आहे. या ठिकाणी आपण टिक केलेली आहे. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. तर चला मग आणखीन एक उदाहरण पाहूया आणि त्यानंतर तुम्हाला मी सरावासाठी काही उदाहरणं देते. आता या ठिकाणी पहा, गणेशच्या वडिलांनी 15,802 रुपये व गणेशच्या काकांनी 13,500 रुपये गणेशला दिले. गणेशने त्यापैकी 14,735 रुपये कॉलेजची फी भरली व 20,075 रुपयांची पुस्तके घेतली. तर गणेशजवळ किती रुपये शिल्लक राहिले? आता गणेश हा तुमच्यासारखा शिकणारा, कॉलेजला जाणारा विद्यार्थी आहे. त्यानं काय केलेलं आहे? त्याला त्याच्या वडिलांनी आणि काकांनी मिळून पैसे दिलेले आहेत. तर मग आपल्याला सुरुवातीला गणेशजवळील एकूण रक्कम काढावी लागेल. गणेशजवळील एकूण रक्कम, एकूण रक्कम म्हणजे वडिलांनी दिलेले पैसे 15,802, एकूण रक्कम काढायची आहे म्हणून बेरीज, आणि काकांनी दिलेले 13,500 रुपये. तर बेरीज करायची. 2 2, 0 0, 8 आणि 5 13ला 3, हातचा आला 1, 5 आणि 1 6 आणि 3 9, 1 आणि 1 2. तर आता गणेशजवळ एकूण किती रुपये झाले? 29,302 रुपये. हे पैसे होते वडिलांचे, हे होते काकांचे आणि हे झाले एकूण रुपये. आता पुढे काय सांगितलंय, त्यापैकी काय केलेलं आहे, ह्या एकूण रुपयांपैकी त्यानं काय केलं, गणेशनं 14,735 रुपये कॉलेजची फी भरली आणि 2,075 रुपयांची पुस्तके घेतली. आता गणेशने केलेला खर्च काढून घेऊया. गणेशने केलेला खर्च, आता गणेशने केलेला खर्च काय काय आहे? तर फी भरलेली आहे त्यानं. फी पहा किती आहे, 14,735. केलेला खर्च बरोबर 14,735 ही काय आहे, फी आहे. त्यानंतर 2075, 2075 हे पुस्तकांचे पैसे आहेत, पुस्तके. तर आता यांची बेरीज करायची आहे, एकूण खर्च काढायचा आहे म्हणून. तर पहा आता या ठिकाणी 5 आणि 5 10ला 0, हातचा आला 1, 3 आणि 1 4, 7 आणि 4 11ला 1, हातचा आला 1, 7 आणि 1 8, 4 आणि 2 6 आणि इथं 1. म्हणजे त्याचा एकूण खर्च किती झालेला आहे, 16,810 रुपये. हा काय आहे, गणेशचा खर्च आहे, एकूण खर्च, त्याने केलेला एकूण खर्च. आता काय म्हटलेलं आहे परत आपल्याला, तर गणेशजवळ किती रुपये उरले, तर गणेशजवळ किती रुपये उरले ते काढायचं आहे. तर आता आपण पुढं असंच बघूया. तर त्याच्याजवळ एकूण रक्कम किती होती, 29,302. तर मग याच्यासारखंच करायचं आहे, एकूण रुपये वजा एकूण खर्च. तर आता आपण एकूण रुपये किती होते या ठिकाणी, 29,302 वजा खर्च 16,810 बरोबर काय होणार आहे, त्याच्याकडं शिल्लक राहिलेले पैसे निघणार आहेत, ते आपण या ठिकाणी आता करून घेऊया. 29,302 वजा 16,810. तर पहा 2 2, आता इथं 0 आलेला आहे, इकडचं घ्या शतकाकडचं, या ठिकाणी झाले 10, या ठिकाणी झाले 2. आता पहा 10 मधून 1 गेला, या ठिकाणी राहिले 9, ह्या 2 मधून 8 जात नाहीत, हजाराकडचा घ्या, या ठिकाणी राहिले 8, इथं झाले 12, 12 मधून 8 गेले, या ठिकाणी राहिले 4, 8 मधून 6 गेले, राहिले 2, 2 मधून 1 गेला, राहिला 1. तर किती आलेला आहे, 12,492 रुपये त्याच्याकडं शिल्लक राहिले. पहा त्याच्याकडं शिल्लक किती राहिले, 12,492 रुपये हे गणेशजवळ शिल्लक राहिलेले आहेत. मग 12,492 रुपये हा पर्याय क्रमांक आहे 3. तर अशा पद्धतीने तुम्ही असं व्यवस्थित लिहून काय करायचे आहेत, ही गणितं व्यवस्थित तुम्ही सोडवून घ्यायची आहेत. तर आता तुम्हाला 3 गणितं मी घरच्या अभ्यासाला सरावासाठी देते, उद्या पण काही सरावासाठी उदाहरणं देणार आहे. तर ही 3 उदाहरणं तुम्ही आज काय करायचे आहेत, घरी व्यवस्थित समजपूर्वक सोडवायचे आहेत. आणि या 3 उदाहरणांची उत्तर सूची मी तुम्हाला या ठिकाणी खाली दिलेली आहे. तर पहा हे 3 प्रश्न आहेत या ठिकाणी दिलेले.
आणि या ठिकाणी त्यांची काय केलेली आहे, खाली तुम्हाला उत्तर सूची दिलेली आहे. तुम्ही उत्तर सूची लिहून काढायची आणि नंतर काय करायचे आहेत, हे प्रश्न तुम्ही व्यवस्थित समजपूर्वक सोडवायचे आहेत. तर बघा, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.